अनुप कुमार यादवराव एकनाथराव यादव हे मोठ्या तळमळीनं दोन हजार सतरापासून करत आहेत. आपण सर्वजण एकदा संस्थेचे अध्यक्ष त्यांनी जे कार्य जे काम हातात घेतलेलं आहे त्या कामाकरता एकदा जोर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आजचा हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाबद्दल जे उपस्थित मंडळी आहे या सर्व उपस्थितांचं मी संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थेच्या वतीनं सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. कार्यक्रम म्हटलं की त्याला मान्यवर लागतात आणि त्या मान्यवरांचं आगत स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरतं. लहान लहान मुलीकडे काळात आपला की आपण वृक्षतोड करून राहिलो. संत तुकाराम तुकाराम महाराजांचा अभंग आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसुरे आळवी ती काळाची गरज आहे. प्रत्येकानं आपण वृक्षारोपण केलं पाहिजे. म्हणून माननीय यादव भाऊ यांनी वृक्ष लागवड हा सुद्धा एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि तसंच गोरगरिबांची सेवा करण्यासाठी धर्मादाय दवाखान्याचा त्यांचा उपक्रम प्रस्तावित आहे. तरी त्यांनी जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल एवढंच म्हणता येईल की अंधारों से क्यों डरते हो मित्र, एक दिया जलाकर तो देखो. अंध अंधेरे से क्यों डरते हो मित्र, एक दिया जलाकर तो देखो. मंजिल दूर हो तो क्या हुआ, पहला कदम बढ़ा कर तो देखो, पहला कदम बढ़ा कर तो देखो. चांगले उपक्रम सुरू केलेले. आजच्या या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य ठरतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जय श्रीराम यांचं स्वागत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनुप शेठ यादव हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हे जे आदर स्वागत हे वृक्ष देऊन ते करणार आहे. की एकनाथराव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मुलांनी हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. तिळवे साहेब पत्रकार चिखली यांचं स्वागत दिनेश यादव यानंतर.
ठिकाणी आज उपस्थित झालात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश या संस्थेला ओपन होऊन दोन हजार सतरामध्ये या संस्थेचं ओपनिंग झालेलं आहे. तेव्हापासून आतापर्यंत या संस्थेमार्फत या संस्थेचे सर्व पदाधिकारी अगदी आपल्या तन्मन धनानं वृक्षारोपण असो किंवा गरजूवंतांना असं काही शालेय साहित्य वाटप असो, दरवर्षी सातत्यानं हे नियम त्यांच्या प्रमाणात चालू आहे. आणि यावर्षी अशी त्यांच्या मनामध्ये संकल्पना अशी आली की आपण दरवर्षी गरजूवंतांना तर हे साहित्य वाटप करतोच आहे, परंतु देशासाठी संरक्षण करणारे जे सैनिक असतात त्यांच्यासुद्धा पाल्यांना यावर्षी आपण हे शालेय साहित्य वाटप केलं पाहिजे. त्या संकल्पनेतून त्यांची आणि माझी भेट होऊन आणि या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही या पद्धतीनं केलेलं आहे. यामार्फत मी आपल्या भारतीय त्रिदल माजी सैनिक सेवा संघ तथा सैनिक फेडरेशन यांच्या वतीनं आपल्या या संस्थेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष असतील, सचिव असतील, सर्व पदाधिकारी यांचे मनापासून अगदी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ते वाटप सैनिकांच्या पाल्यांसाठी दिलेलं आहे, आपल्या मुलांसाठी दिलेलं आहे. त्या संस्थेबद्दल आपण दोन शब्द काय सांगणार?
स्वर्गीय रामभाऊ यादव बहुउद्देशीय संस्था आणि यादव ट्रेडर चिखली यांच्यातर्फे आज जो त्यांनी कार्यक्रम घेतला, उपक्रम राबवला, मुलांना शालेय साहित्य वाटप केलं आणि एक वृक्ष लागवड म्हणून वृक्षांची रोपंही दिली. मुलांना वृक्ष लागवडीबद्दल महत्त्व पटवून दिले आणि ह्या परिवाराने जे उपक्रम दरवर्षी राबवतात त्याप्रमाणे यावर्षीही राबवला आणि देशासाठी झटणाऱ्या सैनिकांच्या पाल्यांसाठी त्यांनी यावर्षी शा शालेय साहित्य वाटप करण्याचा जो उपक्रम राबवला तो खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यासाठी आमच्या सर्व माजी सैनिक संघटना आणि सैनिक परिवाराच्या वतीने, पाल्यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
पाच हजार नोटबुक व वृक्ष लागवड, पर्यावरण संवर्धन, धर्मदायक दवाखाना अशा विविध सेवाभावी उपक्रमाची ही संस्था आहे. शिवाय यावर्षी माजी सैनिकांच्या पाल्यांना देखील साहित्य वितरण केले जाणार आहे. एकदा तरी सोयीकडून घेताना जीवनात थोडं देणंही शिकावं. सोयीकडून घेताना जीवनात थोडं देणंही शिकावं. स्वतः जगून दुसऱ्यांना जगवणं शिकावं. स्वतः जगून दुसऱ्यांना जगवणं शिकावं. अशी ही आजची.
तिकडे बघ.
बांधिलकीच्या उत्स्फूर्त जाणीवेतून संपन्न होत असलेला हा दातृत्व सोहळा स्वर्गीय रामभाऊ जोतिबा यादव बहुउद्देशीय संस्था व यादव ट्रेडर्स चिखली यांच्या अत्यंत समाजाभिमुख उपक्रमांपैकीचा एक उपक्रम आज आपल्या नित्यानंद परिवारामध्ये सानंद संपन्न होत आहे. त्यानिमित्त आलेले आदरणीय बाबा, आदरणीय मामा व सर्व यादव परिवार आणि या परिवाराशी संलग्नित आमचे मित्र आदरणीय प्रधान सर, बिडवे सर आणि आपण सर्वजण. तुका म्हणे माझे सेवे संकल्प वेसावे असं तुकाराम महाराजांचं एक वचन आहे. संकल्प अनेक जण करत असतात, परंतु तो संकल्प सिद्धीस नेण्याचं धाडस खूप कमी लोकांमध्ये असतं आणि म्हणून अगदी पहिल्याच भेटीमध्ये येऊन आपल्या परिवाराला दरवर्षी सहाशे नोटबुक देण्याचं वचन आज सातत्यानं तिसऱ्या वर्षी आदरणीय यादव सरांकडे पूर्ण होते आहे. खरोखरच भूक लागावी आणि अगदी त्यावेळी कुठेतरी शिदोरी घेऊन हजर व्हावं अशा प्रकारचं हे दातृत्व आहे. अगदी साचेबद्ध नियोजन देत असताना दुसऱ्याला किती दर्जेदार द्यावं, निर्मोही वृत्तीनं द्यावं आणि त्या देण्यापलीकडे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसावा आणि देत असताना एका हाताचं दुसऱ्या हातालाही माहीत पडू नये म्हणून अगोदरचे जे काही दोन वाटप कार्यक्रम झाले तर त्या कार्यक्रमामध्ये फक्त वह्या आणून ठेवल्या गेल्या, ना फोटो सेशन ना काही. म्हणजे अशा प्रकारे कार्यक्रम करणारे किंवा अशा प्रकारे एका हातानं देऊन दुसऱ्या हातानं विसरून जाणारे लोक आम्हाला खूप कमी भेटतात. आणि हा परिवार त्या परिवारातला आहे किंवा हा परिवार त्या दातृत्व मालिकेतला आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणून ह्या वह्या आम्हाला वर्षभर मुलांना पुरतात. अतिशय दर्जेदार अशा प्रकारचं मटेरियल असते आणि नियोजनबद्ध हा सर्व कार्यक्रम यादव परिवार या ठिकाणी करत असतो. खरे तर फांदीची साठी शाख होई मुळं तैसे माझे कुळ उद्धार आहे. आपल्या परंपरागत संस्काराचं वृत्तीचं वळण त्या आचारा विचारांना एक आगळीवेगळी जोड देऊन खरे तर आपल्या पूर्वजांच्या पुण्याईनं आपल्या आयुष्यामध्ये पूर्वजांनी आपल्यासाठी जे काही संचित ठेवून दिलेलं असतं त्या संचिताच्या पुण्याईनं खऱ्या अर्थानं आपलं उर्वरित आयुष्य मार्गक्रमण होत असतं. परंतु या पूर्वजांनी आपल्यासाठी जो काही ठेवा इथं ठेवलेला आहे त्या ठेव्याची कृतार्थ भावना, कृतार्थ जाणीव ठेवणारे खूप कमी परिवार असतात. आणि स्वर्गीय रामभाऊ काकांच्या त्या प्रित्यर्थ हे सेवा कार्य चालतं आहे. अतिशय अभिमानास्पद काम आहे. अशा प्रकारची धर्मदाय सेवा असो, कुठे पर्यावरण असो किंवा माजी सैनिकांचे किंवा सैनिकांच्या पाल्यांना दिलेलं साहित्य वितरण असो, अशा विविधांगी वितरणाच्या माध्यमातून ईश्वर या परिवाराच्या हातून अशीच सेवा करून घेऊ हीच मंगल कामना या ठिकाणी प्रकट करतो. आणि पुन्हा एकदा या परिवाराविषयी हार्दिक कृतज्ञता प्रकट करून आज आपण या ठिकाणी पावसाचे दिवस असताना सुद्धा आला, आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.